खुशखबर, आता अवयव प्रत्यारोपण अगदी मोफत होणार. महात्मा फुले जनआरोग्य योजनेत मूत्रपिंड, हृदय, यकृत शस्त्रक्रियांसह तेराशे सव्वीस आजारांचा समावेश. मंडळी, एक मोठी खुशखबर आली असून महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत हृदय हृदय मूत्रपिंड, यकृत यासारख्या अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रिया आता मोफत व अल्पदरात करण्याची घोषणा सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी केली आहे. अवयव प्रत्यारोपणासाठी आता रुग्णालयांना पाच लाख रुपयांचे पॅकेज देण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त लागणारा जादा खर्चही विशेष निधीतून भरला जाणार आहे. महात्मा फुले जनआरोग्य योजनेत आता मूत्रपिंड शस्त्रक्रियेसह हृदय, यकृत शस्त्रक्रियांचा समावेश झाल्याने एकूण तेराशे सव्वीस आजारांचा समावेश झाला आहे. आणखी एक महत्त्वाचे म्हणजे गंभीर आजारांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मदत केली जाते. त्यात कॉक्लिअर इम्प्लांट, वय वर्ष दोन ते सहा वर्ष, हृदय, यकृत, किडनी, फुफ्फुस, बोन मॅरो प्रत्यारोपण, कर्करोग शस्त्रक्रिया, अपघात, मेंदूचे आजार, हृदयरोग, बालकांची शस्त्रक्रिया, नवजात शिशूंचे आजार, त्यासोबतच भाजलेले व विद्युत अपघातग्रस्त आदी रुग्णांच्या उपचाराकरिता मदत केली जाते. जिल्ह्यात एक जानेवारी ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान एक हजार पाचशे पंच्याहत्तर रुग्णांना विविध आजारांवरील उपचारांसाठी तेरा कोटी सत्याहत्तर लाख पन्नास हजार रुपयांची मदत मिळाली आहे.